यात मराठा आंदोलकांनी मातोश्री बाहेर जोरदार आंदोलन केलंय. उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली होती. फक्त उद्धव ठाकरेच नाही तर शरद पवार यांच्या घराबाहेरही आंदोलन करू असा इशारा मराठा आंदोलकांनी दिलाय. दरम्यान आता आंदोलकांच्या शिष्टमंडळासोबत उद्धव ठाकरे यांची बैठकही सुरू आहे. या बैठकीनंतर उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहेत. दरम्यान आंदोलन म्हणजे फडणवीस यांचीच आयडिया असल्याचा दावा हा विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय. तसेच रमेश केरे हा भाजपचा माणूस असल्याचंही दानवेंनी म्हटलंय.
हा जवाब दोचा नारा हा फक्त उद्धव साहेबांसाठी नाही, हा जवाब दोचा नारा हा सर्व पक्ष नेत्यांसाठी आहे. मराठा समाजाला OBCमधून आरक्षण भेटावं म्हणून उद्धव साहेबांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी. उद्या आमचं आंदोलन शरद पवार साहेबांच्या विरोधात आहे, त्यांच्या घरी जाणार आम्ही सिल्वर वोकर. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस, अजितदादा, या आंदोलनाचा शेवट आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या बंगल्यावर आम्ही करणार आहोत. आमची मागणी आहे की सर्व पक्षीय नेत्यांनी मराठा समाजाला OBCमधून आरक्षण भेटावं यासाठी आज तुम्ही बघताय महाराष्ट्रातला मराठा OBC वाद लागतोय, काही नेते मस्त मजा घेऊन राहिले मराठा आंदोलनाची. अरे मुलांवरती गुन्हे दाखल होऊ राहिले, मराठा युवक आत्महत्या करतोय.
सरकार उद्धवजी ठाकरे साहेब थोडी सरकारमध्ये आहेत, त्यामुळे ते भूमिका घेणार आहे. यांना ते थोडंसं असलं पाहिजे की त्यांनी जाऊन तिकडं विधान भवनात गेलं पाहिजे, वर्षावर गेलं पाहिजे, सागर बंगल्यावर गेलं पाहिजे. मला वाटतं सगळ्या भूमिका सातत्यानं स्पष्ट झालेल्या आहे शिवसेनेच्या. वारंवार आमची भूमिका काय, आमची भूमिका काय, आम्ही वारंवार भूमिका स्पष्ट केलेली आहे. मराठा आरक्षणाचा ज्यावेळेस विधिमंडळात ठरावाला एकमताने मंजूर केला, त्यामुळे आमची भूमिका काय लपवून थोडी ठेवलेली, उघडी आहे, ओपन आहे.